हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहीत नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी नाही, गुंडांचा वापर करतो,
नाही, एक एक जण, एक एक जण बोला.
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी
गरिबाला दडपशाही करतो, अशा व्यक्तीच्या
नाही नाही, लायकीवर नको.
काढू नका.
आपण मला वाटतं की आपण
पैसे वाटायला लाज वाटत नाही का रे?
ऑनलाईन जर तुम्ही ठेवला
जनतेच्या
दोघेही वरिष्ठ नेते आहात,
असेल तर तुम्ही मला,
जनाधाराचा, लोकशाहीचा अनादर करून
एकमेकांची लायकी काढणं
मी नंतर बोलेल,
पुन्हा
योग्य नाहीये.
तुम्ही मला फोन करा.
सत्तेत येण्याची स्वप्न बघायची नाही.
ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
नाही नाही, प्लीज प्लीज, लायकी नको, कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये.
आणि तुझी काय लायकी आहे?
रोहितजी, फक्त मुद्दा एवढा आहे.
काल रात्री मतदानाच्या अगोदर रोहित पवार आणि राम शिंदे यांची कॉल रेकॉर्डिंग झाली. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवारांवरती पैसे वाटण्याचा आरोप करण्यात आला. या दरम्यान रोहित पवार पत्रकाराशी बोलत असताना राम शिंदे कॉलवरती होते. त्यावेळेस राम शिंदे आरोप लावतात, रोहित पवार यांनी कारखान्यामध्ये बोलून लोकांना पैसे दिलेत, परंतु दुसरीकडे फोनवरती असलेले रोहित पवार म्हणतात हे पैसे वाटण्याचं काम आम्ही करत नाही आणि त्याच दरम्यान रोहित पवारांचा फोन कट होतो. तसेच एका व्यक्तीकडे काही पैसे आणि एक यादी सापडती आणि ते यादीनुसार पैसे वाटण्याचं काम चालू होतं, परंतु तो व्यक्ती म्हणतोय मला जे पैसे दिले होते ते कारखान्याचे होते आणि कारखान्यामध्ये द्यायचे होते, परंतु लोकांनी मला मध्येच अडवलं आणि हे पैसे निवडणुकीचे म्हणून आरोप करतात. पहा नेमकं रेकॉर्डिंगमध्ये रोहित पवार आणि राम शिंदे काय म्हणाले.
या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि आरओला सांगितलं होतं की आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्जत जामखेडमध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका.
हा हा
परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला, किंबहुना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली. आता नान्नज येथे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशासहित. त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे.
बर,
बेनवडीमध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत, तो पैशावाला पुढे पळतोय. असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती, इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही, माणसं मागं राहिलं नाही, जनाधार मागं राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमातून हे सुरू आहे.
ठीक आहे. राम शिंदेजी, 2 मिनिट थांबा लाईनवर, 2 मिनिट थांबा.
पण ही जनता त्यांना माफ करणार नाही.
रोहित पवार सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहित पवारजी, आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करताय, हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
हा वेडेपणा आहे सगळा. त्याच्यात जामखेडमध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे, कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे.
हा
तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात, नाही तर कुणीही म्हणतात, ते कृषी अधिकारी आहे.
यादी आहे, यादी वाचा, ती यादी पकडलेली, कोणाला किती दिलेत, कोणते शेतकरी ते.
ओ हे बघा, हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहीत नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी नाही, गुंडांचा वापर करतो,
नाही, एक एक जण, एक एक जण बोला.
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी
गरीबाला दडपशाही करतो, अशा
नाही नाही, लायकीवर नको आपण, मला वाटतंय की आपण
काढू नका. पैसे वाटायला लाज वाटत नाही काय?
व्यक्तीला ऑनलाईन जर तुम्ही ठेवलं
दोघे वरिष्ठ
जनतेच्या
असेल
नेते आहात,
जनाधाराचा,
तर तुम्ही मला,
एकमेकांची लायकी काढणं
लोकशाहीचा अनादर करून पुन्हा
मी नंतर बोलेल, तुम्ही मला
योग्य नाहीये.
सत्तेत येण्याची स्वप्न बघायची नाही.
फोन करा. ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
नाही नाही, प्लीज प्लीज, लायकी नको, कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये.
आणि तुझी काय लायकी आहे?
रोहितजी, फक्त मुद्दा एवढा आहे की ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती ॲग्रोची कर्मचारी आहे का? रोहित पवार यांचा संपर्क होत नाहीये, कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असावा. राम शिंदे आता आपल्यासोबत आहेत.
तो अँकर आपण बोलता आहेत, अमोल दत्तू जमदाडे हा बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी आहे.
हा,
त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये आता पैसे पकडताना, पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे. कर्जतचा PI आहे, त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत पोलीस स्टेशनला, त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय शेटे, नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे. आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे. वारंवार मी प्रशासनाला सांगितलं, विनंती केली, परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणून साठी ह्या प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला. मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साटलोटं करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे.